नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. G S B सेवा मंडळांकडून गणेश भक्तांना तब्बल चारशे चौऱ्याहत्तर कोटींचा विमा, भाविकांना एसीमध्ये दर्शन. राज्यात यंदा सत्तावीस ऑगस्ट रोजी गणेश चतुर्थी असल्यानं लाडक्या बाप्पांचं आगमन होण्यासाठी अवघे काही दिवस शिल्लक आहे. त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत गणेशोत्सवाचा उत्साह दिसून येतोय. घरगुती गणेशोत्सवासह सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची तयारी देखील सुरू झाली आहे. अशातच मुंबईतील सर्वात श्रीमंत गणपती म्हणून ओळख असलेल्या गौड सारस्वत ब्राह्मण मंडळ यांची एक मोठी माहिती समोर आली आहे. दरवर्षी G S B सेवा मंडळ भव्य दिव्य असं गणपती मंडप उभारतं. यासह भाविकांच्या सोयीसाठी देखील विविध उपाययोजना मंडळांकडून राबवल्या जातात. त्याचप्रमाणे यंदाही भाविकांची काळजी या मंडळांकडून घेण्यात आली आहे. यावर्षी G S B सेवा मंडळानं तब्बल चारशे चौऱ्याहत्तर कोटींचा विमा उतरवलाय. यांसह भाविकांचाही विमा या मंडळांकडून काढण्यात आला आहे. इतकंच नाही तर भाविकांना एसीमध्ये दर्शन मिळणार असून गर्दीचं नियंत्रण करण्यासाठी स्वतंत्र एजन्सीची नेमणूक करण्यात आली आहे.